राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, उद्या एकोणतीस मे दोन हजार पंचवीस गुरुवार, उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर कमी होणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये उद्याला सूर्यदर्शन झालेले पाहायला मिळेल. मात्र तरी देखील काही मोजकेच जिल्हे असे असतील ज्या जिल्ह्यांमध्ये फक्त उद्याचा दिवस पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, हा पाऊस कुठे असेल आणि कुठे पावसाची उघाड असणार याविषयी. त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, उद्या म्हणजेच एकोणतीस मे रोजी आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भातील पाऊस उघडलेला पाहायला मिळेल. मात्र फक्त ढगाळ वातावरण विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये पाहायला मिळेल. मात्र सोलापूर आणि मध्य महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम पाऊस उद्याचा दिवस होऊ शकतो. परवापासून या भागातील पाऊस देखील उघडणार आहे. मात्र अहिल्यादेवी नगर आणि सोलापूरच्या बऱ्याचशा भागात उद्याचा दिवस मोठा पाऊस होणार आहे. त्यासोबतच मराठवाड्यात लातूर, धाराशिव, बीडच्या भागात मोठा मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात फक्त ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता उद्या असणार आहे. मोठा पाऊस या भागांमध्ये असणार नाही. तसेच मित्रांनो, उद्याच्या दरम्यान कोकणातील पाऊस देखील कमी झालेला पाहायला मिळेल. कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये उद्या फक्त ढगाळ वातावरणासह काही भागातच हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. परवापासून मात्र राज्यातील बहुतांश भागांमधील पाऊस पूर्णतः उघडलेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात देखील आपण या ठिकाणी पाहू शकता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या परिसरात देखील मोठा पाऊस असणार नाही, फक्त ढगाळ वातावरण राहील आणि उद्या रात्रीपर्यंत यातील काही भागात फक्त हलका पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता तीस तारखेपासून राज्यातील पाऊस उघडलेला पाहायला मिळेल. संपूर्ण मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्रात, कोकणात, मध्य महाराष्ट्रात आणि विदर्भातील देखील पाऊस आपल्याला उघडलेला पाहायला मिळेल. मात्र फक्त ढगाळ वातावरण या दरम्यान काही भागात पाहायला मिळू शकते, विशेष करून कोकणात. मात्र तीस मे रोजी विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. मात्र एकतीस तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रातील पावसाचे वातावरण हे पूर्णतः निवळलेले पाहायला मिळेल. कुठेही पाऊस असणार नाही. फक्त कोकणात मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. उर्वरित महाराष्ट्रात आपण या ठिकाणी पाहू शकता सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहिल्यादेवी नगर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागातील पाऊस उघडणार आहे एकतीस तारखेला. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश झालेला आहे, त्यामुळे हे समजून घ्यावे. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या भागात एकतीस तारखेला ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागातील देखील पाऊस एकतीस मे पासून ते सहा जूनपर्यंत उघडलेला आपल्याला पाहायला मिळेल. मात्र उद्याचा दिवस म्हणजेच एकोणतीस मे रोजी मित्रांनो राज्यात ठिकठिकाणी मोठा पाऊस होऊ शकतो. यामध्ये सावंतवाडी, मालवण, फोंडा, कुणकेश्वर, गारगोटी, निपाणी, चिकोडी, त्यासोबतच राजापूर, कुर्डुवाडी, कोडोली, साखरपा, इस्लामपूर, तासगाव, विटा, कराड, पाटण, माखजन, मायणी, वडूज, चिपळूण, खेड, दापोली, वाई, प्रतापगड, फलटण, लोणंद, बारामती या परिसरात देखील मध्यम ते जोरदार पाऊस उद्या दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. तसेच गोरेगाव, सासवड, दौंड, राहू, पुणे, लवासा, रोहा, खोपोली, पेण, अलिबाग, कामशेत, चाकण, शिरूर, रालेगण, अलकुटी, मंचर, नेरळ, उल्हासनगर, जुन्नर, घरगाव या परिसरात देखील उद्या पावसाची शक्यता असणार आहे. राहुरी, संगमनेर, राजूर, शहापूर, वाडा, वसई विरार, पालघर, इगतपुरी, सिन्नर, कोपरगाव, येवला, निफाड, त्र्यंबक, जव्हार, कोडोली, कापर्डा, वणी, मनमाड, मालेगाव, सताना, सपुत्रा, भवतान, अंबोसी, त्यासोबतच वलसाड या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता चाळीसगाव, कन्नड, सिल्लोड, अजंठा, मोहरा, त्यासोबतच तलवड, वैजापूर, मराठवाड्यातील अंबड, गंगापूर, पैठण, परतूर या भागात देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता उद्या असणार आहे. तसेच जिंतूर, सेलू, पाथरी, माजलगाव, गेवराई, पाथर्डी, तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता केजचा भाग, परळीचा परिसर, तसेच बर्दापूर, कळंब, जामखेड, करमाळा, कर्जत या परिसरात श्रीगोंदा, रालेगण, कडा, त्यासोबतच बार्शी, परांडा, इंदापूर, कुर्डुवाडी कुर्डुवाडी, वैजापूर, तुळजापूर, औसा, पंढरपूर, माहोळ, इचलगाव, अक्कलकोट, सांगोले, इंदापूर इंदापूर जत, संख, कुची या भागात देखील मोठ्या पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान असणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.